नमस्कार मंडळी, मी Priyanka Patil, TechTadka 24x7 वरून. आज आपल्याकडे एक जबरदस्त, म्हणजे एकदम जबरदस्त टेक न्यूज आहे. तुम्ही Facebook वापरता? नक्कीच वापरता. पण आता Facebook फक्त मित्रांशी गप्पा मारण्यासाठी किंवा स्टेटस अपडेट करण्यासाठी नाहीये, कारण Meta पुन्हा एकदा जॉब लिस्टिंग फीचर घेऊन आलाय, खास करून आपल्यासाठी. 3 वर्षांपूर्वी Facebookने हे फीचर बंद केलं होतं, पण आता म्हणे पुन्हा सुरू करत आहेत. पण यावेळी फोकस वेगळा आहे, एंट्री लेव्हल, ट्रेड आणि सर्व्हिस सेक्टरमधील लोकल जॉब्सवर. म्हणजे जर तुम्ही नुकतंच Career सुरू करत असाल किंवा एखादा स्किल शिकत असाल, तर तुमच्यासाठी ही एकदम गोल्डन संधी आहे असं समजा की. हे जॉब्स कुठे मिळतील? तर तुमच्या Facebook Marketplaceमध्ये, Groupsमध्ये आणि Pagesवर पण. तुम्ही तुमच्या सोयीनुसार फिल्टर पण करू शकता, म्हणजे लोकेशन, जॉबचा प्रकार वगैरे. आणि सगळ्यात भारी काय, तर Facebook तुमच्या आवडीनुसार, तुम्ही काय शोधताय त्यानुसार पर्सनलाइज्ड जॉब रेकमेंडेशन्स पण देणार आहे. म्हणजे AIचा वापर करून तुम्हाला योग्य संधी शोधायला मदत करणार. भारी की नाही? आणि हो, अर्ज केल्यानंतर कंपन्यांशी थेट मेसेंजरवरती चॅट करून मुलाखतीची वेळ पण ठरवता येणार आहे. म्हणजे फुल सपोर्ट. आता प्रश्न येतो की Meta हे अचानक का करतंय? तर मार्क झकरबर्ग म्हणतात की त्यांना OG Facebookकडे परत जायचं आहे, म्हणजे जुन्या Facebookचा अनुभव परत आणायचा आहे. कदाचित तरुण पिढीला, Gen Zला आकर्षित करण्याचा हा एक मार्ग असेल. LinkedIn सारख्या प्लॅटफॉर्म्सचा विचार केला तर ते LinkedIn हेवी स्किल्ड जॉब्सवर जास्त फोकस करतं, पण Facebook entry level, trade आणि Service Jobsवर लक्ष केंद्रित करून स्वतःची वेगळी ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न करतंय. Facebookचे 3 बिलियन युजर्स आहेत आणि LinkedInचे 1 बिलियन. त्यामुळे बघूया हे नवीन जॉब लिस्टिंग फीचर किती यशस्वी होतं ते. एका गोष्टीची खात्री आहे, टेक जगात काही पण होऊ शकतं. हं.